लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कंपनीमध्ये जॉब देण्याच्या बहाण्यानं 23 लाखांचा ऑनलाईन गंडा घालण्यात आला. अज्ञात भामट्याविरुद्ध सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी आणि साक्षीदार हे सुशिक्षित बेरोजगार असून कामाच्या शोधात होते. ही संधी साधून अनोळखी मोबाईल क्रमांक धारक इसमानं फिर्यादी आणि साक्षीदाराशी संपर्क साधला. निरनिराळ्या मोबाईल क्रमांकावरून संपर्क साधत करिअर बिल्डर्स HR agency आणि Indeed.com या कंपनीतून बोलत असल्याचं भासवलं. त्याचप्रमाणे टाटा मोटर्स आणि मलेशिया डेअरी इंडस्ट्रीज या कंपनीत जॉबसाठी registration fee, education verification, interview preparation अशा विविध कारणांकरता पैशांची मागणी केली. त्यासाठी भामट्यांनी वेगवेगळ्या लिंक पाठवल्या. विविध बँक खात्यात एकूण 23,38,497 रुपये भरण्यास भाग पाडले. 10 सप्टेंबर 2023 ते 2 जानेवारी 2025 या कालावधीत इतक्या मोठ्या प्रमाणात रक्कम देऊन देखील जॉब मिळत नसल्यानं हतबल झालेल्या फिर्यादी आणि साक्षीदारानं मोबाईल क्रमांकावर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र संपर्क होऊ शकला नाही. मोबाईल बंदच लागत होता. त्यामुळे फसवणूक झाल्याची बाब लक्षात आल्यानंतर फिर्यादीनं सायबर पोलीस ठाणे गाठलेलं असून याबाबत पुढील तपास पोलीस निरीक्षक शेख करत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.